नमस्कार, आपण पाहत आहात MS news. मी वैष्णवी जाधव. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
sangli जिल्ह्यातील बेडग येथे श्री मरगाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेच्या सुरुवातीला रात्री बारा नंतर हजारो भक्त देवीला दंडवत घालतात. सकाळी पूजा आरती झाल्यावर देवीची ओटी भरणे, नैवेद्य व दर्शनासाठी हजारो भक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येतात. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे बेडग यात्रेचे आकर्षण रावणाची बहीण शूर्पणखा म्हणजेच त्राटिका. त्राटिकेचे सोंग पाहण्यासाठी अनेकांची गर्दी होते. यानंतर आंबील शिंपण्याचा कार्यक्रम होतो. या यात्रेत पाळणे, खेळण्याची दुकाने, खाद्यपदार्थांचे स्टॉल भरपूर प्रमाणात होतात.
मरगुबाईच्या नावानं चांगलं भलं. चारशे वर्षापासून ही परंपरा सुरू आहे. पूर्वी निकम यांच्या घराण्याकडे होती, तिथून सुतार यांच्या घराण्याकडे आले, तिथून नागरगोजे, लक्ष्मण नागरगोजे, कैलासवासी लक्ष्मण नागरगोजे यांच्याकडे आले. त्यांच्यानंतर आता त्यांचा मुलगा परशुराम नागरगोजे हा हा सोंग काढतोय. चारशे वर्षापूर्वीपासून ही परंपरा सुरू आहे. पाडव्यानंतर सातव्या दिवशी शुक्रवार किंवा मंगळवार अशी ही यात्रा भरते. सलग चार दिवस यात्रा भरते. या यात्रेसाठी अखंड महाराष्ट्रातून भाविक येतात. मरगाई देवीची यात्रा, या यात्रेमध्ये त्राटकीचे सोंग हे पूर्वी चारशे वर्षापासून सुरू आहे. या यात्रे मरगाई या यात्रेसाठी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविक येतात. ही त्राटिकी म्हणजे एक पूर्वीची राक्षसीन या स्वरूपाची ही आपल्या गावामध्ये प्रत्येक चौकात आपल्या सैन्यांना आपल्या राज्याची व्यवस्था विचारते. ती व्यवस्था प्रत्येक सैन्य त्या त्राटकीला आज यात्रे दिवशी पूर्ण माहिती देतात.